जे काही वयोवृद्ध नागरिक आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी आले आहेत. सगळ्यांचं एकच रोष आहे की इम्तियाज जलील सातत्याने समाजाबद्दल वादग्रस्त विधान करताना त्या व- विधानाच्या विरोधात हे वक्तव्य सातत्याने करतात, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. काय सांगाल, काय मागणी आहे, कशासाठी हा मोर्चा आहे?
आजचा हा प्रचंड मोर्चा इम्तियाज जलील यांनी जे बेजबाबदार वक्तव्य केलेलं आहे आणि त्या वक्तव्यानंतरही त्यांची वक्तव्याची शृंखला थांबायला तयार नाही. जाणीवपूर्वक ते कालही त्यांनी प्रेस घेऊन दलित समाजाबद्दल जी गरळ ओकायची ती ओकलेली आहे. आंदोलकाचा मायबाप काढण्यापर्यंत त्यांची भूमिका गेलेली आहे आणि म्हणून त्यांचा निषेध करण्यासाठी आणि त्यांना तात्काळ अटक करण्यात यावं या मागणीसाठी हा आज प्रचंड मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
मात्र त्यांचं म्हणणं आहे की मी हरिजन शब्द जो वापरलाय तो हरिजन शब्द कागदावर लिहिला होता, तो मी वापरलाय, त्यामुळे मला मी जाणीवपूर्वक बोलला असं नाही.
त्यांनी जो शब्द वापरलाय त्याचा जो रेफरन्स दिला ते कोर्टात सिद्ध होईल ना. त्यांनी वकील लावावा. न्यायव्यवस्था म्हणजे इम्तियाज जलील नाही, पोलिसांच्या भूमिकेत इम्तियाज जलील आहे, न्यायव्यवस्थेच्या भूमिकेत इम्तियाज जलील आहे. तर त्या अनुषंगानं आज त्यांना मोर्चातून उत्तर मिळेल.
नक्कीच मोर्चातून उत्तर.